का तुमचा EVM वर विश्वास नाहीये?
माझे अजिबात नाही आहेत. अगोदरही नाही, 2003 साली आला त्यावेळेसही नव्हता. 2003 साली सुद्धा ज्यावेळेस मी पडलो त्यावेळेस मी स्टेटमेंट असं केलं होतं की EVM मुळे मी पडलो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आज मला वाटतं असताना मी स्पष्टपणे कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या 48 मतदारसंघामध्ये 22 मतदारसंघामध्ये जेवढी मतं झाली तेवढीच काउंटिंगमध्ये निघाली पाहिजेत, तर त्याच्यापेक्षा अधिक निघाली आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. 26 मतदारसंघामध्ये जेवढी मतं झाली आहेत तेवढी मतं निघालेली नाहीयेत, तर त्याच्यापेक्षा कमी मतं निघालेली आहेत. इलेक्शन कमिशनने आता असताना मतदाराला समजावून सांगावं की हे जर अनटॅम्परेबल असेल आणि हे कॅल्क्युलेटर आहे असं जर आपण म्हणत असू तर मग जेवढं तुम्ही इनपुट दिलेलं आहे तेवढंच आउटपुट आलं पाहिजे होतं.
पण बाळासाहेब
पण याच्यामध्ये काही मशीन्स जास्ती देतात आहेत आणि काही मशीन्स कमी देतात आहेत, याचं एक्सप्लेनेशन आता इलेक्शन कमिशननी द्यावं अशी आमची विनंती आहे.
नाही नाही पण बाळासाहेब मुद्दा असा की जर असं होतं तर इतके दिवस म्हणजे जेव्हा हे लक्षात आलं त्याच क्षणी त्याच वेळेला तिथले जे पडलेले उमेदवार होते त्यांनी त्यांच्या प्रतिनिधींनी त्याच वेळेला त्याच्याबद्दल का नाही आक्षेप घेतले, बोंब मारले काही?
बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे
म्हणजे एक अकोल्याच्या बद्दलची जर अशी तक्रार ऐकली तर बाकी कुठेही कुणीही याच्याबद्दल आवाज उठवला नाही. आता इतक्या दिवसानंतर बोलण्यात काय पॉईंट आहे?
नाही, मी आता त्याच्यामध्ये एक असं म्हणतो की प्रत्येकाने माझ्या माहितीप्रमाणे काउंटिंगच्या वेळेसच अर्ज दिले होते की कुठेतरी आम्हाला असं गडबड दिसते, काउंटिंग वेगळी होते आणि निघालेले निकाल वेगळे. रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांनी कुठलाही असणारा विचार न करता काउंटिंगचे राऊंड जसे आले तसे ते जाहीर करत गेले आणि फायनल राऊंडचे जे मतदान आले तेही त्यांनी असताना जाहीर केले. विशेषतः आता ज्यावेळेस आपण असताना बघतो याचं कारण असं आहे की त्यावेळेस काउंटिंग किती होणार ह्याच्यावर तर लोकांचं लक्ष होतं. कॅल्क्युलेशन एका मतदारसंघाचं चुकू शकतो मी असताना मानतो, 48 मतदारसंघाचं कधीच चुकू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी आता त्याच्या पुढे जाऊन असताना असं म्हणणार आहे की हाच फरक इतर राज्यांमध्ये सुद्धा आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून म्हटलं की चेक आणि रिचेक आम्ही पुन्हा असताना करतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये 15 दिवसामध्ये उरलेल्या मतदारसंघांमध्ये किती डिफरन्सेस आहे तोही आम्ही असताना त्या ठिकाणी मांडतो.
नाही, याच्यामध्ये एक तर EVMच्या बद्दल जे आक्षेप होते तर ते या खेपेला VVPATच्या जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये 30-30 हजार मतं VVPATनं मोजली गेली आणि त्याच्यामुळं त्याच्याबद्दल भारतभरामध्ये कुठेही कुणी आक्षेप घेतला नाही.
तरी मला
त्यामुळे EVMच्या बद्दलच्या सगळ्या प्रश्नांचं निराकरण झालं असा एक आता स्पष्ट झालेलं.
आता मी माझ्या मतदारसंघातच सांगतो, ज्यावेळेस मी ट्रेल होतो दोन्ही ह्याच्यामधले अर्धे काउंटिंग एजंट्स हे 10व्या राऊंड नंतर सोडून गेले. ही नॉर्मल प्रोसेस असते की नवीन असली त्या ठिकाणी मानत नाही की ज्यावेळेस लीड एवढी आहे की आपण तोडू शकत नाही का, काही 19 ते 26 राऊंड असतात, 12 राऊंड पर्यंत काउंटिंग एजंट्स तुमचे अलर्ट असतात. 12 राऊंड नंतर मग त्यांना निराशा येत जाते की आता आपण हे काही तोडू शकत नाही, अनलेस ती व्हेरी क्लोज असेल तर. आणि 48 48 मतदारसंघामधले आपण असताना जर बघितलं तर बहुतांश मतदारसंघ हे फार मोठ्या लीडने आहेत, त्याच्यामुळे त्यावेळेस कोणी बघत नाही असं मी मानतोय. आता ज्यावेळेस लोक बारकाईने त्या सगळ्या गोष्टीकडे बघायला लागलेली आहेत त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलेलं आहे की पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स या दोघांमधला फरक आहे. त्याच्यामुळे एका मतदारसंघातला फरक आपण समजू शकतो, एका दुसऱ्या मतदारसंघातला आपण समजू शकतो, पण एकूण महाराष्ट्राच्या 48 मतदारसंघामधला फरक याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशनने दिलं पाहिजे. म्हणजे मी आता तरी काउंटिंगला बसत नाही, पण पूर्वी मी काउंटिंगला बसत असेल, एक वोट म्हणजे बॅलेट ज्यावेळेस होतं एक वोट सुद्धा कमी आला असेल तर रिकाउंटिंग तिथला आरो त्यावेळेस करत जायचा. एक मत जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत त्या राऊंडचं मतदान कधीच डिक्लेअर केलं जात नसेल. एवढी दक्षता त्यावेळेस घेतल्या जात होते. आज मशीन असल्यामुळे ती दक्षता कोणी घेत नाही. याचं कारण असं आहे की लोकांचा विश्वास आहे की जेवढी मतं आहेत तेवढंच डिस्प्ले होणार, त्याच्यापेक्षा कमी जास्ती होणार नाही.
असं म्हणजे एक म्हणजे दिसलं महाराष्ट्रात हे की एक अकोल्याचं ज्याच्याबद्दल तुम्ही आक्षेप घेतला होता, बाकी
नाही, मी अकोला नाही म्हणत, मी 48 48 म्हणतोय.
नाही, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये बाकी कोणी आक्षेप घेतले नाहीत. अकोल्यामध्ये तुम्हीच उमेदवार होता आणि तुम्ही आक्षेप घेतला होता, बाकीच्या ठिकाणचे जे हरलेले होते त्यांच्यापैकी कोणी आक्षेप घेतला नाही, अर्थात तो एक भाग झाला.
नाही, त्याच्यामध्ये राजू शेट्टींनी घेतला आक्षेप, एवढं असताना लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती आलेली आहे या सगळ्या याच्यानंतर 48 48 उमेदवारांनी म्हणजे डिफरन्स जे जिंकलेत त्यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. ह्याची मला असताना त्या इम्तियाजनी सुद्धा मला असताना तिसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की सर माझ्या याच्यामध्ये 1000 मतं जास्ती आहेत, तेव्हा काय करू?
बरं.
म्हटलं एक पत्र देऊन टाक की 1000 मतं जास्त.